मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र
आपण बोलतोय की उपमुख्यमंत्री EknathShinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणं बदलतंय. आज कोपरीमध्ये येत्या आठवड्याभरामध्ये दुसऱ्या गार्डनची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. आणखी अनेक गार्डन उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. मुलांकरता एक चांगलं उद्यान निर्माण व्हावं या ठिकाणी मुंबई महानगरपालिका आणि जीवन प्राधिकरणची जागा, रेल्वे ब्रिजचं काम सुरू होतं म्हणून ही जागा त्यांनी ताब्यात घेतली होती. यापूर्वी या ठिकाणी उद्यान होतं, परंतु आणि त्यानंतर मुंबई महापालिकेची जाणारी पाईपलाईन, त्याचा वॉल, त्यामुळे परवानग्यांच्या काही अडचणी होत्या, परंतु या सगळ्यावर मात करून अतिशय अत्याधुनिक स्वरूपाचं या ठिकाणी सुंदर असं गार्डन निर्मिती केलेली आहे आणि सुंदर असं लॉन, सुंदर असं झाडंसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत आणि मुलांकरता याचा उपयोग होणार आहे. आनंदनगर, गांधीनगर या ठिकाणच्या सर्व लहान मुलांना अतिशय चांगलं अशी उद्यानाची निर्मिती आम्ही केलेली आहे आणि आजपासून लोकांच्या सेवेमध्ये, लहान मुलांच्या सेवेमध्ये गार्डन आजपासून आम्ही दिलेलं आहे.
आज आमच्या आनंदनगर गांधीनगर परिसरामध्ये कैलासवासी श्री मोदा जोशी उद्यानचं बालोद्यानाचं उद्घाटन ते आपले ठाण्याचे खासदार आणि कार्यसम्राट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्री Naresh Mhaske साहेब यांच्या हस्ते इथे संपन्न झालेलं आहे. आपलं जे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचं जे आहे जे बदलतं ठाणं, आपलं स्वच्छ आणि सुंदर ठाणं, आणि जे बदलतं ठाण्याच्या धोरणावरती आज ठाण्यामध्ये जे सर्व डेव्हलपमेंट तर होतच आहे, सगळे रस्ते, गटारे, सगळे मूलभूत सुविधा तर आपण करतच आहोत, पण त्यासोबतच उद्यानं बोला, सुशोभीकरण बोला, ह्याच्यावरती शिंदे साहेबांनी खूप चांगला भर दिलेला आहे. त्याच्यामुळे आपला आजूबाजूचा परिसर आहे तो निखरत चाललेला आहे. आज ठाण्यामध्ये तुम्ही बघा भाव वाढत चाललेत, सगळ्यांना येऊन ठाण्यामध्ये राहायचं आहे आणि त्याप्रमाणेच त्या उद्देशावरती आम्ही हे इथे बाळोद्यान इथे केलेलं आहे. नरेश नरेश Naresh Mhaske साहेबांच्या संकल्पनेखाली बालोद्यान इथे झालेलं आहे. इथे पूर्वी एक उद्यान होतं, आपण मी लहान असताना त्या उद्यानामध्ये खेळलो होतो, परंतु काही कारणामुळे इथे रेल्वेचं जे कोपरी ब्रिजचं जे काम चालू झालं होतं त्याच्यामध्ये त्या पूर्ण गार्डनची पूर्ण नासधूस झाली होती. तर आम्ही ते परत ते पूर्ण म्हस्के साहेबांनी जसं आता सांगितलं थोड्या वेळपूर्वी की त्याचा फॉलोअप करून सगळं करून ते काम इथे बंद केलं आणि इथे पुन्हा एकदा नव्याने या बालोद्यानाची निर्मिती झालेली आहे. त्यामुळे आमच्या आनंदनगरमध्ये, गांधीनगर, केदारेश्वर नगर, सिद्धिविनायक नगरमधील सर्व लहान मुलांना इथे खेळण्याची एक व्यवस्था इथे झालेली आहे, चांगली व्यवस्था झाली. कारण की आपण सगळीकडे गार्डन हे मुलांना खेळण्यासाठी असलेच पाहिजेत आणि प्रभागामध्ये एवढा मोठा प्रभाग आहे आणि इथे असं मोठं एक साधं चांगलं सुशोभित आणि सुंदर असं उद्यान इथे उभं केलेलं आहे. आणि तुम्ही त्यामुळेच लो मुलांच्याही तोंडावरती एक आनंद आहे, चेहऱ्यावरती एक आनंद आहे आणि म्हस्के साहेबांचे सर्वांकडून खूप खूप आभार.
गड्या मनगटाच जोर लावून.